नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये अर्ज करत असताना खूप साऱ्या लोकांचे अर्ज हे चुकलेले आहेत, परंतु आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा असा अपडेट आलेला आहे. यामध्ये आता तुम्ही अर्ज ह्या दुरुस्त करू शकता. ज्या ज्या लोकांना अर्ज भरताना SMS गेलेला नाही त्यांनाही SMS पाठवला जाणार आहे. तुमच्या अर्जामध्ये काहीही चूक झाली असेल तर तुम्ही आता ती दुरुस्त करू शकता. जर तुमचा लाईव्ह फोटो दाखवत नव्हता, त्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट केला होता, तोही प्रॉब्लेम आता यामध्ये दुरुस्त करण्यात आलेला आहे. तर हे सर्वात महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नवीन अपडेट काय आलेलं आहे, तर चुकलेला अर्ज दुरुस्त कसा करायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जे नारी शक्ती दूत ॲप आहे ते अनइन्स्टॉल करायचं आहे. अनइन्स्टॉल करायचं नसेल तर तुम्हाला प्ले स्टोअरवर येऊन अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता व्हॉट्स न्यू, लास्ट अपडेटेड 15 जुलै 2024. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी SMS द्वारे पुष्टीकरण करता येईल. भरलेल्या अर्जामध्ये बदल करण्याची संधी दिली जाईल. तर मी हे माझं नारी शक्ती दूत ॲप अपडेट केलेलं आहे, तुम्ही हे अपडेट करून घ्या किंवा जुनं ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करा आणि त्यानंतर नवीन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. ॲप्लिकेशन ओपन करा, तुमचा मोबाईल नंबर टाका, OTP येईल. OTP आल्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचा अर्ज चुकलेला असेल तर तुम्हाला इथं यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा अर्ज इथं दाखवेल, सिटीजनचं नाव दाखवेल, मोबाईल नंबर दाखवेल, अर्ज कधी केला होता हे दाखवेल. त्यानंतर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता व्हेरिफिकेशन डन आणि एडिट असा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. एडिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व फॉर्म तुमचा एडिट करता येईल. भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. याला तुम्ही ओके करा आणि ही तुम्हाला माहिती अशी एडिट करता येईल. यामध्ये फक्त तुम्हाला एकच चान्स आहे फॉर्म एडिट करण्यासाठी, त्यामुळं जर तुमचा अर्ज चुकलेला असेल तर तुम्ही एकच वेळेस यामध्ये एडिटिंग करू शकता. तर एडिटचा ऑप्शन आहे आणि तुमचा जो लाईव्ह फोटोचा एरर होता तोही आता इथं तुम्हाला दुरुस्त झालेला पाहायला मिळेल. कारण माझ्याही मोबाईलमध्ये photo not supported on this device असं दाखवत होतं, परंतु आता अर्जदाराचे कागदपत्रे यामध्ये सर्व कागदपत्रे दाखवत आहेत. अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं, कारण यामध्ये अर्ज भरत असताना खूप साऱ्या लोकांच्या चुका झाल्या होत्या. यासाठी वारंवार लोक विचारत होते की अर्जामध्ये दुरुस्ती कशी करायची, अकाउंट नंबर चुकला आहे, मोबाईल नंबर चुकला आहे, यामध्ये दुरुस्ती कशी करायची. परंतु आता हे महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे आणि याची अपडेट आपण सर्वात अगोदर दिलेली आहे. तसेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जर तुमचा कुणाचा अर्ज चुकलेला असेल तर त्याच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्याला त्याच्या अर्जामध्ये दुरुस्ती करता येईल.